नमस्कार. मोठ्या बाई इंदूला म्हणत असतात, इंदू, आता आपल्याला घरफोडी करावी लागणार. तेव्हा इंदू बोलते, म्हणजे मोठ्या बाई तुमचं म्हणणं तरी काय आहे मला स्पष्टपणे सांगाल का? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू, आपल्याला त्या रत्नाला फितवावं लागणार, त्यांच्या विरोधात उभं करावं लागणार, जेणेकरून ती रत्ना आपल्या बाजूनी उभं राहायला तयार होईल. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई खरंच खरंच तुम्हाला असं वाटतं ती रत्ना आपल्या बाजूने काही ना काहीतरी ठोस पावलं उचलेल? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो, माझी पूर्णपणे खात्री आहे, कारण मी उडतं उडतं का होईना पण त्या पोपटराव आणि रत्नाचं बोलणं ऐकलंय. त्या रत्नाला तो पोपटराव काहीतरी पैसे देणार होता, पण आता मात्र ते पैसे देणार नाहीये. तेव्हा लगेच इंदू बोलते, ही तर आपल्यासाठी खास बातमी आहे आणि याच गोष्टीचा आता आपण फायदा करून घ्यायचा. आपण काहीही करून लवकरात लवकर त्या रत्नाला फितवायचं आणि आपल्या बाजूने उभं करायचं. इकडे श्रीकला रत्नाला मारण्याचा प्लॅन आखत असते. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला पावलं अगदी जपून उचल, कारण आपण जर का त्या रत्नाला संपवण्याचं ठरवलंय तर आपल्याला काही ना काहीतरी करावं लागेल नीट विचारपूर्वक, कारण या वेळेला वाचवण्यासाठी आपल्याकडे इन्स्पेक्टर गुलाबसुद्धा नाही. आपण त्या व्यक्तीचा सुद्धा फायदा करून घेतलाय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आपण असंच करायचं, काट्याने काटा काढायचं आणि कुणाला तरी उभं करायचं. खरं सांगू का बाबा, तुम्हाला समजत नाही का? आपण त्या रत्नाचा गेम केला हे कोणालाच कळता कामा नये. या हाताची खबर त्या हाताला लागली नाही पाहिजे. तेव्हा मात्र लगेच पोपटराव बोलतात, ठीक आहे श्रीकला, तुला जसा निर्णय घ्यायचा आहे तसा घे, माझी काहीच हरकत नाही, मी तुझ्या सगळ्या गोष्टींमध्ये सामील असेन. आणि या सर्व गोष्टी रत्नाने ऐकलेल्या असतात. तेव्हा मात्र तिला धडकीच भरते. रत्ना स्वतःशीच बोलते, म्हणजे आजपर्यंत मी यांना मदत केली, त्या मदतीचं मात्र यांना काहीच नाही, उलट ही लोकं मलाच मारण्याचा प्रयत्न करतायत. या लोकांना असं वागून मिळतंय तरी काय? तेव्हा मात्र तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्याच वेळेला खिडकीतून मोठ्या बाई शुकशुक अशा करत असतात. तेव्हा रत्नाचं लक्ष मोठ्या बाईंकडे जातं आणि ती खिडकीजवळ जाते आणि त्यांना बोलते, तुम्ही इथे काय करताय? तुम्हाला इथे यायची गरजच काय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शांत हो, शांत हो रत्ना, काय आहे ना तुला माहिती आहे, आता तुला सुद्धा आमची गरज आहे आणि आम्हाला सुद्धा तुझी गरज आहे. जर का तू आम्हाला मदत केलीस तर या पोपटराव आणि श्रीकलाच्या तावडीतून आम्ही तुला सोडवू.
तेव्हा लगेच रत्ना बोलते, त्याची काही गरज नाही, माझे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करीन. तेव्हा लगेच इंदू बोलते, रत्ना जरा विचार कर, तुला खरंच वाटतं ती श्रीकला सहजासहजी सोडेल तुला? आता तर तू त्या श्रीकलाकडे पैशाची ऑफर केली आहेस म्हटल्यावरती ती सहजासहजी तुला सोडणार नाही, लवकरात लवकर ती तुला चांगलाच दणका देणार. तेव्हा मात्र रत्ना स्वतःशीच बोलते, या बोलतायत त्या अगदी बरोबर आहे, श्रीकला तर मला मारायला उठले आणि मला आता शांत बसून चालणार नाही, काही ना काहीतरी पावलं मला उचललीच पाहिजेत आणि त्यासाठी मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात मात्र इंदू म्हणते, ओ रत्ना कुठे हरवलात, काय ते उत्तर द्या आम्हाला लवकर, आम्हाला सुद्धा वेळ नाहीये. एक तर तुम्ही आम्हाला मदत करायची नाहीतर विषय सोडून द्यायचा. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, एक एक मिनिट, मी तुम्हाला मदत करायची म्हणजे काय करायचं? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, आता कसं मेन मुद्द्यावर आलीस, मला सुद्धा इकडून तिकडून काही बोलायचं नाहीये किंवा अडून अडून कोणत्याच गोष्टी तुझ्याशी व्यक्त करायच्या नाहीत, मी स्पष्टच बोलते. गोपाळच्या खुनाबद्दल सांगायचं, श्रीकलाने नक्की काय काय केलं ते सगळं तू आम्हाला सांगायचंस आणि एवढंच काय पोलिसांसमोर तू या सर्व गोष्टी कबूल करायच्यास. तेव्हा मात्र रत्ना बोलते, तुम्ही म्हणाल ते मी करायला तयार आहे. तेव्हा इंदू बोलते, झालं तर मग काळजी करायची गरजच नाही, आता जर का तू आमच्या म्हणण्यानुसार चालायला तयार आहेस तर मग प्रश्नच मिटला. तेव्हा मात्र रत्ना इंदूशी हात मिळवणी करते. शेवटी इंदू आणि मोठ्याबाई तिथून गेलेले असतात. तेवढ्यात मात्र तिथे श्रीकला आलेली असते. रत्ना श्रीकलाला बोलते, श्रीकला मी तुझ्याकडे पैसे मागते म्हणून तुला राग येत असेल, पण मी तरी काय करू, मला पैशाची गरज आहे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना काळजी करू नकोस, उद्या दुपारी तुला पैसे सगळे मिळून जातील. तेव्हा लगेच रत्ना बोलते, ठीक आहे, उद्या दुपारी तू मला पैसे द्यायचे म्हणजे द्यायचे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो उद्या दुपारी मी तुला सांगेन त्या ठिकाणी ये, मी तुला पैसे देणार म्हणजे देणार, हा माझा शब्द आहे. त्यावेळेला लगेच रत्ना बोलते, त्यासाठी मी कुठेही यायला काय गरज, तू मला इथेच पैसे दे आणि आपला आणि संबंध संपला. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, रत्ना अगं संबंध संपला कसा बोलतेस, एवढी सगळी मदत तू केली आहेस मला, तुझ्यामुळे मी एवढ्या गोष्टींपर्यंत पोहोचले, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे मी त्या दिग्रजकर कुटुंबाला पूर्णपणे घरातून बाहेर काढलं. रत्ना तुझ्या या गोष्टी मी कधीच विसरणार नाही, कायम मी तुझ्या पाठीशी उभी राहीन. रत्ना अगं तुझ्यामुळे हे सर्व शक्य झालं आणि तुला कसं दुखावेन मी. तेव्हा रत्ना श्रीकलाकडे बघून हसत असते, तिचा हात हातात घेते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला खरंच मानलं पाहिजे तुला, पोरी, तुलाच तुलाच माझ्या कामाची कदर आहे, नाहीतर साहेबांना तर माझ्या कामाची कदरच नाही. बघितलंस ना कसं घालून पाडून बोलतात. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, घाबरू नकोस तू, तू काळजी करू नकोस, उद्या तुला पैसे मिळून जातील. आणि श्रीकला तिथून निघून गेलेली असते. रत्ना स्वतःशीच हसत असते आणि म्हणत असते, तुला काय वाटलं श्रीकला, या रत्नाला फसवणं एवढं सोपं आहे? तू गोपाळचा जीव घेतलास, तू मिटकरीचा जीव घेतलास, म्हणजे तू माझा सुद्धा जीव घेशील, हे शक्य होणार नाही. त्यासाठी मलाच आता काहीतरी खेळी करावी लागणार आणि त्यासाठीच मी तयार आहे. श्रीकला, तुझी वाट लागणार आहे वाट, आणि आता ती वाट इंदू आणि मोठ्या बाई स्वतः लावतील. श्रीकला, माझ्या कामाचा जर का मोबदला मला दिला असतास तर कदाचित आज मी तुझ्याशी असं वागलेच नसते, कदाचित मला असं वागायची गरजच लागली नसती. पण श्रीकला, आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. आता मात्र मी तुला माफ करणार नाही श्रीकला, नाही माफ करणार. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. इकडे श्रीकला म्हणत असते, त्या रत्नाला उद्या मी बोलावलंय, जिथे भेटायचंय तिथे. तेव्हा पोपटराव म्हणतात, श्रीकला जरा जपून, कारण भिंतींना सुद्धा कान असतात. श्रीकला, आपण जे काम करणार आहोत त्या कानाची खबर इकडे तिकडे सुद्धा लागली नाही पाहिजे. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, नका ना बाबा काळजी करू आणि सारखं सारखं निगेटिव्हमध्ये बोलू नका, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र पोपटराव बोलतात, ठीक आहे. इकडे रत्नाने सगळं काही इंदूला सांगितलेलं असतं. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जाऊन तिला भेटा, तुमचा जीव धोक्यात नाहीये, मी स्वतः सांगते ना तुम्हाला, तुमच्या जीवाला काही होणार नाही. तुम्ही जर का तिथे जाऊन भेटलात आणि सगळ्या गोष्टी जर का व्यवस्थित केल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला सुद्धा खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे सकाळी सकाळी श्रीकलाने सांगितलेल्या ठिकाणी रत्ना श्रीकलाला भेटण्यासाठी गेलेली असते. श्रीकलाला भेटायला जाताच रत्ना श्रीकलाला म्हणते, श्रीकला दे माझे पैसे, म्हणजे मी इथून जायला मोकळी. तेव्हा लगेच श्रीकला चेटकिनीसारखी हसायला लागते. तेव्हा रत्ना बोलते, श्रीकला अगं काय झालं, हसतेस का तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मग काय करायचं? रत्ना अगं तुला साधी अक्कल पाहिजे होती, पैसेच जर का द्यायचे असते तर ते मी तुला घरात दिले असते ना, मी तुला पैसे देण्यासाठी इथे कशाला बोलावलं असतं? रत्ना तू खूप मोठी चूक केलीस माझ्याजवळ पैसे मागून, आणि म्हणूनच तुझं आता गेम ओव्हर करायची गरज आहे.
तेव्हा मात्र रत्ना बोलते, म्हणजे म्हणजे श्रीकला, तू माझ्याशी गद्दारी केलीस, तू मला खोटं बोलून इथे बोलावलंस, पैसे तर देत नाहीयेस, म्हणजे तू काय करणार आहेस? तेव्हा रत्नाच्या भोवती 4-5 गुंड उभे राहतात. ते बघून रत्ना बोलते, श्रीकला हे सर्व काय चाललंय तुझं? श्रीकला तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस, हे सर्व थांबव. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, पुरे, आता मला या विषयावर काहीही बोलायचं नाही, रत्ना गुड बाय. तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला तू असं नाही करू शकत. आणि श्रीकला तिथून जात असते. तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने बोलते, थांबा, रत्नाच्या केसाला जरी धक्का लागला ना तरी एकेकाला पोलिसांच्या ताब्यात देईन. तेव्हा मात्र श्रीकला घाबरते आणि स्वतःशीच बोलते, ही इंदू कुठून आली, ही कशी काय मध्येच तडमडली, आता काय करू मलाच कळत नाही. बाबा बोलले होते ते अगदी बरोबर. आणि तेवढ्या तिथे पोलिसांची धाड पडलेली असते आणि त्या सगळ्या गुंडांना पोलिसांनी पकडलेलं असतं. तेव्हा मात्र श्रीकला घाबरलेली असते. रत्ना श्रीकलाच्या जवळ येते आणि सटासट कानाखाली मारत बोलते, श्रीकला तुला काय वाटलं, डावपेच तुलाच खेळता येतात का? अगं जर का मी एखाद्या माणसाच्या मेंदूवरती ताबा मिळवण्याचा अर्क तयार करू शकते तर तुझ्यासारख्या मुलीला मी ओळखू शकत नाही का? श्रीकला तू मला जेव्हा पैसे देण्यासाठी या जागेवर बोलावलंस तेव्हाच माझ्या मनात संशयाची पाल चुकचुकली आणि तेव्हाच माझ्या मनाने घट्ट केलं की नाही, श्रीकला आपल्यासोबत काहीतरी गद्दारी करणार आहे आणि त्या श्रीकलाला आपल्याला धडा शिकवावा लागणार. मग त्यासाठी मला माझ्या शत्रूशी हात मिळवणी करावी लागली तरी सुद्धा चालेल आणि म्हणूनच मी शत्रूशी हात मिळवणी केली, म्हणजेच मोठ्या बाई आणि इंद्रायणी. हे ऐकून श्रीकला बोलते, याचा अर्थ रत्ना तू माझ्याशी गद्दारी केलीस, रत्ना तुला असं वागायची गरजच काय होती? तेव्हा लगेच रत्ना बोलते, पुरे, मला आता या विषयावर काही वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर पुरे होईल, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी श्रीकला बोलते, संपलंय सर्व आता. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलताच इंदू बोलते, श्रीकला तुझ्या पापाचा घडा भरलाय. काय आहे ना श्रीकला, तुला सवयच आहे दुसऱ्यांच्या संसारांमध्ये लुडबुड करायची, त्यांना घराबाहेर काढायची, पण तुझ्यासारख्या मुलीला आजपर्यंत इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर भेटली नाही म्हणून तुझी हिंमत झाली, पण आता मात्र तुला ही इंद्रायणी चांगलाच धडा शिकवेल. श्रीकला खूप मोठी चूक केलीस तू माझ्या नादी लागून. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी अजून सुद्धा वेळ गेली नाही, स्वतःला सावर. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला सावरायची गरज नाही, सावरायचं असेल तर तू स्वतःला सावर.
कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. आणि जर का तुला हे सगळं सावरता येत नसेल ना तर श्रीकला आत्ताच्या आत्ता स्वतःचे सगळे गुन्हे पोलिसांसमोर कबूल कर, नाहीतरी रत्ना आहेच तुझ्या बाबतीत सगळे गुन्हे सांगायला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, रत्ना तू असं काहीच करणार नाहीस. त्यावेळेला लगेच रत्ना बोलते, श्रीकला मी असं काहीच करायचं नाही म्हणजे? श्रीकला तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. तू मला मारायला निघालीस श्रीकला, मला मारायला निघालीस. अगं तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना जास्त शहाणपणा करू नकोस. तुला फक्त पैशाशीच प्रॉब्लेम आहे ना, तुझे पैसे मी तुझ्या तोंडावर मारेन, पण तू मात्र आता उगाच नको तिथे शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच रत्ना बोलते, नको आहेत मला ते पैसे, काही एक गरज नाही मला त्या पैशांची. श्रीकला तुझ्यासारख्या खोटारड्या बाईशी तर माझी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय वाढवायची गरजच नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, विषय कुठे बंद करायचा आणि कुठे नाही ते आमचं आम्ही बघू, चला तुम्ही जेलची हवा खायला चला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्ना तुला सोडणार नाही. इकडे पोपटरावाला ही खबर लागलेली असते. तेव्हा पोपटराव रत्नाच्या अंगावर धावत जात असतो. तेव्हा इंदू मध्ये पडते आणि बोलते, पोपटराव लांब राहायचं, नाहीतर इथल्या इथे चांगलंच पेकाट मोडेल. तुम्हाला माहिती नाही इंद्रायणी काय काय करू शकते. तेव्हा लगेच पोपटराव बोलतो, ए इंद्रायणी तुझी हिंमतच कशी झाली माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवायची? तेव्हा लगेच मोठ्याने इंद्रायणी बोलते, माझी हिंमत, माझी हिंमत अजून तुम्ही पाहिलेच कुठे? पोपटराव आत्ताशी फक्त मी तुमच्या मुलीला जेलमध्ये पाठवलीये, पण आता मात्र तुम्हाला सुद्धा जेलमध्ये पाठवायची गरज आहे. पोपटराव तुमच्या आयुष्याची आता वाट लागणार आहे, वाट. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. पोपटराव मोठ्याने बोलतो, पुरे, आता अतिशानपणा होतोय असं नाही का वाटत? इंद्रायणी स्वतःला जरा गप्प ठेव. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए पोपट्या, जर का माझ्या सुनेबद्दल काही बोललास ना तर थोबाड लाल करेन. पोपट्या माझ्या सुनेबद्दल काही बोलायची हिंमत करायची नाही. तेव्हा लगेच पोपटराव बोलतोय, ए मोठी बाई स्वतःला शाणी नको समजूस. तुम्हाला काय वाटलं तुम्ही माझ्या लेकीला जेलमध्ये टाकलत म्हणजे तुम्ही जिंकलात? तर अजिबात नाही, तुम्ही कधीच जिंकू शकत नाही आणि मी तुम्हाला कधीच जिंकू देणार नाही. आता तुमची वाट लागणार म्हणजे लागणारच. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, पोपटराव स्वतःला सावरा, कारण तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय पोपटराव. जर का स्वतःला सावरलं तर बरं होईल, नाहीतर होत्याचं नव्हतं होऊन बसेल. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच पोपटराव मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषयच वाढवायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता गप्प बसाल, कारण पोलीस श्रीकलाला तिथे घेऊन आलेले असतात. त्यावेळेला लगेच पोपटराव श्रीकलाला बघून बोलतात, श्रीकला श्रीकला अगं तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरं सांगू का बाबा, या रत्नाने आपल्याला चांगलंच अडकवलंय. मी या इन्स्पेक्टर साहेबांना सांगण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात इंदू बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही हिला इथे का आणलेत? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा आम्ही पोपटरावला सुद्धा अरेस्ट करायला आलोय, कारण त्याच्या विरोधात सुद्धा आमच्याजवळ ठोस पुरावे आहे. तेव्हा मात्र पोपटराव हादरतो आणि बोलतो, हे बघा तुम्हाला जे करायचंय ते करा, पण प्लीज उगाचच उगाचच मला अटक करायची गरज नाही. तुम्हाला श्रीकलाला अटक करायची आहे ना, श्रीकलाला अटक करा, पण या गोष्टी मात्र ताणू नका. तेव्हा मात्र पोपटरावची खूपच चिडचिड होते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटराव आणि श्रीकला कायमचे गजाआड जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.